रोडवरून पावसाचे पाणी वाहत असल्यामुळे भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणचे 11 रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. भंडारा जिल्ह्यात 4 दिवसांपूर्वी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यातच लगतच्या मध्य प्रदेश राज्यातील संजय सरोवराचे पाण्याचा विसर्ग सोडण्यात आल्यामुळे भंडारा जिल्ह्यातील सर्व नदी नाल्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागले होते. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या रस्त्यांवरून पाणी वाहत असल्यामुळे दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोज शुक्रवारला भंडारा जिल्ह्यातील तब्बल 11 रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेल्या रस्त्यांमध्ये भंडारा तालुक्यातील भंडारा ते कारधा लहान पूल, करजखेडा ते खमारी, सुरेवाडा ते खमारी, नवेगाव ते कोका, पवनी तालुक्यातील भोजापूर ते कोदुर्ली, पवनी ते गोडेगाव, पवनी ते जुनोना, पवनी ते उमरी, मोहाडी तालुक्यातील मांढळ ते सुकडी, रोहा ते सुकडी, लाखांदूर तालुक्यातील लाखांदूर ते वडसा या रस्त्यांचा समावेश आहे. तर याबद्दलची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोज शुक्रवारला सकाळी 9:30 वाजता देण्यात आली आहे.